मंडळी, आज बनवलेत गिट्सचे गुळाच्या पाकामधील gulab jamun. हे gulab jamun अगदी हेल्दी तसेच रसरशीत आणि सॉफ्ट आणि स्पंजी बनून तयार होतात. आता गुलाबजामुनचे हे इन्स्टंट मिक्स एका परातीमध्ये काढून घेतले. आता एक कप दूधसुद्धा घेतले. हे दूध गरम करून घेतलं होतं, पण गरम करून थंड झाल्यानंतर हे दूध मी इथे वापरत आहे. आता ह्या थोड्या थोड्या दुधामध्ये हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ आपण चांगलं मळू तेवढे गुलाबजामुनला अजिबात क्रॅक येत नाहीत आणि जर गुलाबजामुनला क्रॅक आले तर ते तेलामध्ये फुटतात. त्यासाठी पीठ छान प्रकारे असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर पाणीही इथे वापरू शकता. मी नंतर थोडंसं पाणीसुद्धा पीठ मळताना वापरणार आहे. हे गुलाबजामुनचं पीठ मळताना थोडं पेशन्स ठेवून पीठ मळावं लागतं आणि नंतर जे gulab jamun बनून तयार होतात ते अगदी कुठेही क्रॅक न जाता अगदी सारख्या आकाराचे gulab jamun बनून तयार होतात. आता मी छान प्रकारे पीठ असं मळून घेतलं आहे. आता एका कॉटनच्या कपड्याचे झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं हे पीठ बाजूला ठेवून दिलं. आता एकीकडे गॅसवर एक मीडियम टोप घेऊन त्याच्यामध्ये तीन वाटी पाणी घालून घेतले. आता तीन वाटी पाण्याला तीन वाटी गूळ असा चिरून घेतला होता, तोही त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता फक्त गूळ जो आहे तो पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे आणि ह्या गुळाच्या पाकामध्ये कुठेही कचरा राहायला नको म्हणून हे पाणी आपण दुसऱ्या टोपामध्ये गाळून घेणार आहोत. आता दुसऱ्या मोठ्या टोपामध्ये हे मी पाणी, गुळाचं पाणी गाळून घेतलं होतं आणि कुठेही जो कचरा होता तोही निघून गेला आहे. आता ह्याला फक्त दोन उकळी काढून घ्यायचे आहेत आणि आपला पाक बनून इथे तयार झाला आहे. आता इकडे परातीमध्ये जे आपण पीठ ठेवलं होतं ते बघितलं तर थोडं कडक झालं होतं, कारण इथे आपण दुधाचा वापर केला होता त्याच्यामुळे. मग आता इथे मी चार ते पाच चमचा पाण्याने परत एकदा पीठ थोडंसं मळून घेतलं. आता ह्या पिठाचे gulab jamun बनवले तर वळायला अगदी सोपे आणि कुठेही क्रॅक न जाता gulab jamun बनून तयार होणार आहेत. जर तुम्हीसुद्धा दुधाचा वापर करणार असाल तर शेवटी असं तीन चार चमचा पाण्याने थोडंसं पीठ मळून घ्या, म्हणजे एकही क्रॅक न जाता समान आकाराचे gulab jamun अशा प्रकारे बनून तयार होतील. आता असे छोटे छोटे गोळे करून एक पन्नास ते साठ gulab jamun इथे बनवून मी तयार केले होते. अशा प्रकारे अगदी सहज हे gulab jamun वळले जातात, कारण आपण जे पीठ आहे ते छान प्रकारे मळलं होतं. आता एकीकडे कढई गरम करत ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक वाटी तेल घालून घेतले. फक्त एक वाटी तेलातच मी हे gulab jamun गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय करून घेणार आहे.
आता तेल मीडियम गॅसवर मी गरम करून घेतलं आहे आणि पहिल्यांदा एक gulab jamun टाकून तो कसा फ्राय होतोय ते बघायचं आहे आणि मगच सर्व gulab jamun आपण टाकून घेणार आहोत. आता हा gulab jamun व्यवस्थित असा फ्राय होत आहे, सर्व बाजूंनी छान प्रकारे गोल्डन ब्राऊन रंगावर तळला गेला आहे. म्हणजे आता इथे आपण gulab jamun कढईमध्ये ॲड करू शकतो. आता या ठिकाणी सात ते आठ gulab jamun मी फ्राय करून घेत आहे. एकदा gulab jamun कढईमध्ये सोडले की सतत कलथ्याने हलवायचं नाही, नाहीतर क्रॅक जाऊ शकतो. एक बाजू छान अशी फ्राय झाली त्याच्यानंतरच gulab jamun उलटपालट करून छान असे फ्राय करून घ्या. हे gulab jamun अगदी स्लो गॅसवर मी फ्राय करून घेतले आहेत. फक्त तेल तापेपर्यंत मीडियम फ्लेमवर आपल्याला गॅस ठेवायचा आहे. त्याच्यानंतर अगदी मंद आचेवर हे gulab jamun छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे आतपर्यंत gulab jamun छान शिजले जातात. आता ऑलमोस्ट पन्नास ते साठ gulab jamun फ्राय करून झाले आहेत. गुळाचा पाक बनवल्यानंतर त्याच्यावर मी झाकण ठेवलं होतं, त्यामुळे जो पाक आहे तो गरमच राहिला आहे. आता ह्या स्टेजला मी तीन चार वेलची फक्त ठेचून अशा ह्याच्यामध्ये ॲड केला, त्याच्यामुळे वेलचीचा स्वाद पूर्ण गुलाबजामुनमध्ये छान असा उतरतो. मंडळी, इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे आपला जो गुळाचा पाक आपण बनवला आहे तो गरमच असला पाहिजे. जर थंड असला तर लगेचच ते gulab jamun मुरणार नाहीत पाकामध्ये. त्याच्यामुळे पाक जो आहे तो गरमच असला पाहिजे. पाक जर गरम असेल तर gulab jamun अगदी एक तासात छान असे रस जो आहे तो शोषून घेतात. त्यामुळे अगदी झटपट असे आपले गुळाच्या पाकातले gulab jamun बनून तयार होतात. हे gulab jamun आपण गुळाच्या पाकामध्ये केलेले आहेत, त्याच्यामुळे अगदी रसरशीत, सॉफ्ट, स्पंजी असे gulab jamun बनून तयार होतात आणि चवीला अगदी अप्रतिम लागतात. ही recipe तुम्हाला आवडली तर जरूर ट्राय करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.